नमस्कार मैत्रिणींनो, Airoli fashion world या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून वटपौर्णिमा विशेष स्पर्धा आपण चालू केली होती. बेस्ट कमेंटसाठी ही स्पर्धा होती. तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. खूप सुंदर सुंदर व्हिडिओला कमेंट्स तुम्ही दिलेले आहेत. सो सर्वांचे कमेंट्स मी तुम्हाला या स्क्रीनवरती दाखवलेले आहेत आणि खूप छान छान कमेंट्स मला सर्व मैत्रिणींनी दिलेले आहेत. खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे तुमचा. तुम्ही सर्वांनी खूप छान भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्हीही कन्फ्यूज झालो आहे की कोणती बेस्ट कमेंट आहे. याच्यासाठी आम्ही आता लकी ड्रॉ स्पर्धा केलेली आहे. टॉप 9 कमेंट्समधून लकी ड्रॉ थ्रू एक विनर निवडलेला आहे. बऱ्याच कमेंट्समध्ये माझ्या ज्या कस्टमर आहेत त्यांनी खूप छान छान प्रतिसाद दिलेला आहे, आपला एक्सपिरियन्स लिहिलेला आहे. त्यांचेही खूप खूप मनापासून आभार. खूप छान कमेंट्स दिलेल्या आहेत, खूप ताईंनी सपोर्ट केलेला आहे. असंच भरभरून प्रेम तुमचं आम्हाला मिळू दे, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान प्रेरणा मिळू दे. आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप छान सपोर्ट करताय, thank you. त्याचबरोबर बेस्ट कमेंटमध्ये मनीषा पवार, राजू काठवाले, दीपांजली कंची, उज्ज्वला पाटील, नेहा वाडकर, सोनल शेळके, मानसी शिंदे, खुशबू काळे, पायल म्हस्के, संध्या खैरे, पूजा ma'am, Komal Vaman, Snehal fashion hub, Snehal Chavan, तसेच Jyoti Swami, Vaishali ma'am, Ashwini Jagtap, Vishakha Patne, Shruti Baikar, Jyoti ma'am, Manda Kondvilkar ma'am, Usha Kachare, Asmita Sonawane, Bhausaheb Chavan, Swati Gujar, Vivaan, Anjana Jadhav, Asmita Sonawane, Priyanka Patil तसेच टेक गेमर्स ह्या खूप साऱ्या मंडळींनी खूप छान छान कमेंट्स दिलेल्या आहेत. ह्या सर्वांचं खूप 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 मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर टॉप 9च्या कमेंट्स आहेत ज्योती स्वामी, मानसी शिंदे, अस्मिता सोनावणे, अश्विनी जगताप, संध्या खैरे, भाऊसाहेब चव्हाण, पूजा मॅम, मानसी पवार आणि टेक गेमर्स. खूप खूप हार्टली कॉंग्रॅच्युलेशन टॉप 9 कमेंट्ससाठी. आता तुम्ही स्क्रीनवरील व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशाप्रकारे लकी ड्रॉमार्फत जे टॉप 9 कमेंट्स आहेत त्यातील लकी ड्रॉ थ्रू आपण विनर निवडणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून विनर कोण आहे हे आपल्याला कळेल.
सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की कोण विनर होईल. चला तर आपण निवडूया विनर, त्याच्यामधील कोणाचं नाव येतं आपण पाहूयात विनरमध्ये. तर आपल्याला एक आता चीट भेटलेली आहे, त्याच्यामध्ये नाव आहे आणि विनर आहे मनीषा पवार. खूप खूप हार्टली कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप साऱ्या शुभेच्छा मॅम तुमच्यासाठी. मनीषा मॅम, प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाका, जेणेकरून आम्ही तुमच्याशी संपर्क साधू. आणि सर्व स्पर्धकांचे खूप खूप आभार आणि thank you, thank you very much video पाहिल्याबद्दल.